Republican Party of India Doctor B R Ambedkar गट आगामी मनपा, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका स्वबळावर लढविणार असल्याची माहिती मराठी पत्रकार भवनमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत रिपाईचे संस्थापक अध्यक्ष रुपेश वानखडे यांनी दिली.
जनता आमच्या मागं गेली नाही, हा जनतेचा प्रमुख उद्देश आहे. पण आम्ही हे रोखतं लावलं रिपब्लिकन पार्टी याला वळण्यासाठी आणखी खूप.
प्रस्थापित पक्ष हे जनतेच्या विकासाकडे दुर्लक्ष करून स्वतःच्या विकासात गुंतलेले आहेत. त्यामुळे राज्यातील बहुजनांचा विकास झालेला नाही.
दादासाहेब गवईपर्यंत आला आणि दादासाहेब गवईपर्यंत आला आणि
त्याकरिता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या नवीन पक्षाची स्थापना करण्यात आली असून हा पक्ष आगामी निवडणुका स्वबळावर लढवणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
जय भीम. मी रुपेश वानखडे, रुपेश देवराव वानखडे, Republican Party of India doctor Babasaheb Ambedkar गट यांचा अध्यक्ष.
पत्रकार परिषदेला पक्षाचे संस्थापक अध्यक्ष रुपेश वानखडे, कोषाध्यक्ष अरुण इंगोले, राहुल तायडे, विकी डोके, सुप्रिया गजभिये आदी उपस्थित होते.
आमच्या प्रमुख तीन मागण्या आहेत जे आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाला जीवन.
दादासाहेब गवईपर्यंत आला आणि दादासाहेब गवईपर्यंत आला आणि दादासाहेब गवईपर्यंत आला आणि.
जय भीम, जय भीम. मी रुपेश वानखडे, रुपेश देवराव वानखडे, Republican Party of India doctor Babasaheb Ambedkar गट यांचा अध्यक्ष. आमच्या प्रमुख तीन मागण्या आहेत ज्या आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाला जिवंत करण्यासाठी तीन मागण्या आहेत. तत्पूर्वी काही दोन चार दिवसावरच सहा डिसेंबर येऊन ठेव ठेपलेला आहे. त्याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझं कोटी कोटी अभिवादन. मित्र हो, आम्ही Republican party of India हा पक्ष जिवंत करत आहोत.
अर्चना रक्षे, City scape news, Amravati.